Pari beauty and cosmetic shop. आमच्या येथे professional hair colour, professional makeup product and basic makeup product, nail arts, lens, skin care all type machines, all beauty cosmetic wholesaler, hair spa wholesaler, facial kit all types wholesaler, Mac pack product, beauty cosmetic whole सर्व प्रकारचे प्रॉडक्ट चिल्लर व ठोक भावात मिळण्याचे ठिकाण Pari beauty and cosmetic shop, Sanjay Chopde complex, Durgamata Chowk, Digras. Proprietor Shyam Subhashrao Gawande. संपर्क सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकसष्ट एकवीस तीस, सत्याहत्तर अडुसष्ट ऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याहत्तर. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. प्रणित मोरेच्या घराची झडती पोलिसांनी शासकीय पंचासमक्ष आज घेतली. आज दिनांक वीस जानेवारी रोजी एसडीपीओ पांढरकवडा यांनी पोलीस कोठडीत असलेला जनसंघर्ष निधीचा सर्वेसेवा प्रणित देवानंद मोरे याला सोबत आणून छत्रपती संभाजी महाराज नगर दिग्रस येथील प्रणित मोरेच्या घराची झडती घेतली. चौवेचाळीस कोटीच्या अपहार प्रकरणी प्रणित व प्रीतम मोरेला चोवीस जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी मिळाली आहे. पांढरकवडा एसडीपीओ स्वतः आज दिग्रस येथे दाखल झाले. चाळीस दिवसापासून बंद असलेले प्रणित मोरेच्या घराचे कुलूप आज उघडले आहेत. आजच्या कारवाईबद्दल एसडीपीओ पांढरकवडा यांनी माहिती दिली.
नमस्कार, मी रामेश्वर व्यंजने, उपविभागीय पोलीस अधिकारी, पांढरकवडा. आज रोजी आपण दिग्रस पोलीस स्टेशन येथे दाखल असलेला जो जनसंघर्ष अर्बन निधी लिमिटेड या निधी कंपनीचा जो फ्रॉड आहे, त्याच्या तपासामध्ये अटक असणारे आरोपी जे आहेत, मुख्य संचालक प्रणित मोरे, हे आपल्या पोलीस कस्टडी रिमांडमध्ये आहेत आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये आज रोजी आपण शासकीय पंचासमक्ष त्यांच्या हाऊसचं सर्च करत आहोत. काही डॉक्युमेंट्स, काही इतर व्हॅल्युएबल्स हे भेटतात का, त्याच्या सर्चची प्रोसिजर चालू आहे आणि नियमाप्रमाणे सर्च घेऊन जे काही इथे भेटणार आहे त्याचं सीझर केलं जाईल. त्याबाबतची जी माहिती आहे हे आपल्याला सीझरची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर देण्यात येईल. धन्यवाद.
Thank you.
Afzal Khan, Rishikesh हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.